Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतीय लोकशाही ही जगामधील एक आदर्श लोकशाही प्रणाली म्हणून ओळखली जाते. स्वातंत्र्य मिळवून जवळपास सत्याहत्तर वर्ष झाली आहेत, मात्र ही लोकशाही प्रणाली दिवसेंदिवस बहरतच चालली आहे. भारतीय लोकशाही प्रणालीमध्ये निवडणूक अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. याचं ज्ञान विद्यार्थ्यांना शालेय जीवनामधूनच मिळावं म्हणून पारनेर तालुक्यातील प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी येथील विद्यार्थ्यांचे वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक घेऊनच तयार केले जाते. मागील दहा ते बारा वर्षांपासून ढवळपुरी येथील प्राथमिक आश्रमशाळेमध्ये मुख्याध्यापकांच्या परवानगीनं आणि मार्गदर्शनामध्ये सर्वच वर्गाचे मंत्रिमंडळ निवडलं जातं. त्यामध्ये वर्गप्रमुख, उपवर्गप्रमुख, अभ्यासप्रमुख, क्रीडा प्रमुख, आरोग्य प्रमुख, सांस्कृतिक प्रमुख आणि वाचनालय प्रमुख आदी पदं विद्यार्थ्यांना दिली जातात. इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेमधनं आपले वर्ग प्रतिनिधी यावेळी निवडता येतात. यामध्ये उमेदवारी अर्ज भरणं, त्यासाठी पाच रुपये अनामत रक्कम देणं, सूचक आणि अनुमोदक यांच्या सह्या घेणं, अर्ज माघारी नंतर राहिलेल्या उमेदवारांची मतदार यादी तयार करणं, त्यासाठी पेन, पुस्तक, पाटी, पॅड हे शैक्षणिक साहित्यांचे चिन्ह म्हणून वापर करणं, अशा प्रकारे ही प्रक्रिया केली जाते. या प्रसंगी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी त्यांना त्यांच्या बोटांना शाई देखील लावण्यात येते. तेव्हा काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांना शाई लावण्याचं कारण काय याची माहिती घेतली. त्यावेळी प्रत्यक्ष मतदानासाठी खोड रबरपासनं बनवलेल्या रबरी फुलीचा शिक्का तयार करून प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पाडण्यात आली आहे. मतदानानंतर वर्गामधील विद्यार्थ्यांसमोरच मतमोजणी करण्यात आली. अनेक वर्गामध्ये अतिशय चुरशीच्या लढती बघायला मिळाल्या. काही वर्गात उमेदवारांना समसमान मतं मिळाली, त्यामुळे चिठ्ठी टाकून विजयी उमेदवार घोषित करण्यात आले. या प्रक्रियेमध्ये सर्वच विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते.
आज आमच्या शाळेमध्ये प्रतिनिधी निवड झाली. यामध्ये मी विजयी झालो. यातून आम्हाला लोकशाही निवडणूक कशी पार पडते याची माहिती मिळाली.
शाळा प्रतिनिधीची निवडणूक प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरीमध्ये संपन्न झाली. काल त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी वर्गामधून शाळेचे प्रतिनिधी निवडले गेले आणि त्यामधून आज या ठिकाणी एक सी आर, मुलगी सी आर आणि मुलगा अशा पद्धतीने शाळेचे प्रतिनिधी निवडले गेले. या ठिकाणी निवडल्या गेलेल्या प्रतिनिधींची मासिक सभा दर महिन्याच्या एक तारखेला मुख्याध्यापकांसोबत ऑफिसमध्ये यांची होत असते. विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवलेला अभ्यासक्रम, त्या अभ्यासक्रमामध्ये येणाऱ्या अडचणी या सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचवल्या जातात आणि मग तशा आशयाच्या सूचना मुख्याध्यापक आपल्या सहकारी शिक्षकांना देतात आणि त्यामुळे शिक्षणात एक आमूलाग्र असा बदल त्या ठिकाणाहून घडून येतो.
प्रमाणे शालेय मंत्रिमंडळ त्याचप्रमाणे शाळा प्रतिनिधी यांची निवडणूक अतिशय उत्साहात पार पडली. या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यापासून ते मतमोजणीपर्यंत जी लोकशाहीमध्ये प्रक्रिया राबवली जाते त्या पद्धतीने ही सर्व मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे. या प्रक्रियेतून विद्यार्थ्यांना उमेदवारी अर्ज भरणे, डिपॉझिट भरणे, त्याचप्रमाणे प्रचार करणे, मतदान प्रक्रियेसाठी मतपत्रिका बनवून त्या रबरी फुलीचा शिक्का मारणे, बोटाला शाई लावणे आणि तदनंतर मत मोजणी ही सर्व प्रक्रिया या ठिकाणी प्रत्यक्ष वर्गात आणि सर्व लोकशाही पद्धतीने पाहता आली. यातून त्यांना लोकशाहीमधल्या निवडणूक हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे ही संकल्पना शालेय जीवनामध्ये स्पष्ट होते आणि यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीचे विद्यार्थी सहभागी झालेत आणि ही सर्व प्रक्रिया होत असताना हा जो निवडणुकीचा किंवा लोकशाहीचा उत्सव आहे तो आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आनंदाने साजरा केला आणि यामध्ये जवळपास एकशे पाच विद्यार्थी हे शाळा प्र वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आले. तर यामधून दोन विद्यार्थी हे शाळा प्रतिनिधी म्हणून निवडलेले आहे आणि ती प्रक्रिया मुख्याध्यापक श्री संदीप मांडळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व शिक्षकांनी पार पाडली.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.